हे साक्षीदार त्या काळाचे. खिळे जुळवण्यापासून डिजिटल प्रिंटिंगपर्यंतच्या, पेन जाऊन संगणक आलेल्या प्रत्येक बदलाचे ते साक्षी. बातमीतल्या वस्तुनिष्ठतेला प्रमाण मानणारे, माहितीनी मनोरंजन यातील फरक जाणणारे, लोकांमध्ये जाऊन लोकांशी बोलूनच पत्रकारिता होते हे आपल्या टीमला सांगणारे. पाकव्याप्त काश्मीर वा चीन, पानिपत वा आग्रा असो, पण ग्राउंड रिपोर्टलाच प्राधान्य द्या हेही टीमला सांगणारे. नैतिक पडझडीत विचारांचे अधिष्ठान टिकवणारे, माझा कट्टातून आपलं माणूस म्हणून घराघरात पोचलेले एबीपी माझा बरोबरच एबीपी न्यूज या हिंदी वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक राजीव खांडेकर. आटपाडी नावाचं एक छोटं गाव सांगली जिल्ह्यातलं. त्या काळी गावं शांत असायची म्हणून गावागावात फक्त पक्ष्यांचा आणि हुंदडणाऱ्या मुलांचा किलबिलाट ऐकू यायचा. भर दुपारी आटपाडीचे बुजुर्ग लोक अख्ख्या गावाला सूर्याच्या हवाली करून घरात शांत गारवा ओढून बसत, तेव्हा गल्ल्यांमधली शांतता दुपारच्या वेळी अचानक भंग होई आणि गलोल, कबड्डी असे बिनपैशाचे खेळ खेळण्यासाठी मित्रांना हाक मारली जाई. ती हाक फास्टर फेणेच्या शरीरयष्टीच्या राजाची असे. पाठोपाठ गल्लीतल्या तमाम मुलांच्या गदारोळाचा सुमारे तासाभराचा एपिसोड. मग कोपऱ्यावरील पोस्टमास्तरांच्या घरातून एक हाक ये नि राजाला सगळं सोडून जावंच लागे. त्या घराचे मालक होते मधुकर गणेश खांडेकर, राजाचे वडील, ज्यांना तो अप्पा म्हणायचा. ते पोस्टमास्तर होते, पण ती हाक राजाच्या आजीची असायची. काय ग आजी, घाम पुसत धापा टाकत तो विचारे. महाराष्ट्र टाइम्सचं अग्रलेखाचं पान पसरून मोतीबिंदू झालेली आजी बोट ठेवून म्हणे, काय म्हणतात गोविंदराव, वाचून दाखव बाबा. धापांमधून पहिल्या दोन तीन ओळी घरंगळत गेल्यावर राजाचा आवाज गंभीर होत जाई आणि अग्रलेख वाचून संपे तेव्हा काही कळलं नि काही कळायचंय या उंबरठ्यावरचा राजीव गल्लीतला न उरता बदललेला असे. रोजच. आईला, शोभाताईंना मुलाला असलेलं शब्दांचं वेड जाणवे. छापील शब्दांना वजन असतं. आपलं नाव यात कधी ना कधी असणारच. अनिर्बंध स्वप्न आणि ठाम विश्वास या हिंदोळ्यावर असताना पाचवीतच आणीबाणीचं समर्थन करणारी नाटुकली राजीवने लिहून पाहिली. त्याचे प्रयोगही केले. सगळंच शिस्तीत वटणीवर येणार हा भाबडेपणा, पण विचारांचं दमन नि व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला अशा बातम्या कानी पडल्या की नैराश्य. कालचा विरोध विसरून आज गल्लीतून जनता पक्षाचे झेंडे घेऊन जाणाऱ्या गर्दीमागे पोरांच्या टोळक्यात मजेत फिरणारा लहानगा राजीव नव्या काळाची चाहूल लागलेल्या ऐंशीच्या दशकातील मजेशीर लाटांवर स्वार झाला. लाटेमुळे बारावीत गटांगळ्या खाऊनही पट्टीच्या पोहणाऱ्या या दर्यावर्दीनं एका अनोख्या जगप्रवासासाठी आपलंच जहाज बांधायला घेतलं. हाताशी काहीही नव्हतं, पण मूल्य होती. अनेक रात्री तंबूतला सिनेमा पाहण्यात जागून काढल्या, पण त्या जागरणात नव्या स्वप्नांनाही जागा मिळत गेली आणि राजीवचा राजीव खांडेकर बनण्याकडे प्रवास सुरू झाला. दहावीनंतर विज्ञान शाखेला त्याला प्रवेश घ्यावा लागला, पण गणिताच्या पेपरला तो बसलाच नाही. त्यावेळेस आटपाडीला बारावीचं सेंटर नव्हतं, मग पंढरपूरला जावं लागायचं. तेव्हा सिनेमा आला होता मवाली, जितेंद्रचा. राजीवनं सहा वेळेला तो पाहिला. अमिताभचा पुकार, रामनगरकरांचे विच्छा माझी पुरी करा हे नाटक, पण मवाली हा चित्रपट पाहिल्यानं पहिला पेपर बरा गेला म्हणून प्रत्येक पेपर मवाली पाहून त्यानं लिहिला. <laughs> अलीकडे राजीव जितेंद्रच्या घरी गेले होते तेव्हा हा किस्सा त्यांना सांगितल्यावर ते म्हणाले, अरे माझ्या या घरातल्या दोन चार विटा तुझ्याही मालकीच्या आहेत तर. त्या सुमारास त्याच्या वाचनात आली होती सुधीर मोघेनी अमिताभ बच्चनची एक मुलाखत. आम्ही कलावंत नसतो तर पत्रकारितेकडे वळलो असतो असंही दोघं म्हणत होते. दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला जाण्याचं स्वप्न राजूनं मनाच्या कोपऱ्यात ठेवलं. आतला आवाज सांगत होता, पत्रकारिता तेच आपलं जग आहे, स्वप्न आहे, तिकडेच जायला हवं. बारावीनंतर सांगलीच्या महाविद्यालयात प्रवेश घेतला, कॉमर्समधली पदवी घेतली.
ते पुण्याला केप्र मसालेमध्ये राजीवचे मामा पार्टनर होते. त्यांनी राजीवला पुण्याला बोलावलं. तिथं तीन महिने त्यानं मुकादमगिरी केली. रोज सकाळी सात ते रात्री अकरा. दुसऱ्या बाजूला रानडे इन्स्टिट्यूटला प्रवेशपात्रता परीक्षा दिली. पहिल्या दहात त्याचं नाव आलं. याच विभागात वृत्तविद्या या विभागाच्या अनियतकालिकात त्यानं लिहिलेलं संपादकीय गाजलं आणि तरुण भारतच्या संपादकांनी त्याला ट्रेनी म्हणून आणि लगेचच आपल्या वृत्तपत्रात वार्ताहर म्हणून घेतलं. बातम्यांसाठी प्रत्यक्ष फील्डवर जावं लागतं. आपल्याला शोध पत्रकारितेची आवड आहे, ह्युमन इंटरेस्ट स्टोरी आपल्याला भावते, ह्याचं आकलन त्याला इथं झालं. रोज कोथरूड ते फर्ग्युसन रोडवरील रानडे इन्स्टिट्यूट. मग दुपारी चार साडेचारला बातमीसाठी दाही दिशा. कार्यक्रम संपला की रात्री सायकल दामटत तरुण भारतचं ऑफिस, बातमी लिहायची. ज्युनियर असतानाही मोठ्यांच्या जबाबदाऱ्या राजीव लीलया पेलायचा. पहिल्या नोकरीची पहिली अपॉइंटमेंट वयाच्या विशीत आणि पहिल्या नोकरीचा निरोप समारंभ वयाच्या एकविशीत. राजीवच्या पुढच्या प्रवासाची ती चुणूकच. तरुण भारत नंतर दैनिक सकाळ. त्याला भाषांतराची उत्तम जाण होती, नेतृत्वाचे गुण, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात नव्याने सुरू झालेल्या सकाळच्या नाशिक आवृत्तीसाठी राजीवला पाठवायचं ठरलं. एकोणीसशे एकोणनव्वद साली राजीव नाशिकला आला. स्वभाव भिडस्त, संकोची, परिणामी आगाऊ रक्कम न घेता नाशिकला आल्यानं जागा मिळेपर्यंत ऑफिसमध्ये पेपर अंथरून तो झोपायचा. मग तिथून धुळ्याला, नवापूरला दोन महिने राहिला. तिथंच मेधा पाटकरांच्या आंदोलनाचं वार्तांकन त्यानं केलं. पुन्हा नाशिकला मुक्काम. आयुष्यातलं सर्वाधिक काम या शहरातलं. पत्रकार कॉलनीतलं ते छोटं घर, मेन रोडच्या कुलकर्णी वाडातलं घर, हर तऱ्हेची माणसं तो पाहत होता. दैनिक सकाळमध्ये रोजच संध्याकाळची shift, P T I, U N आयचं भेंडोळं, भाषांतराचं काम, ललित पुरवणीचं नियोजन, दुपारी तीन साडेतीन ते अगदी उत्तर रात्रीपर्यंत बारा पानं तो एकटा लावायचा. तंत्र अवगत झालेलं, रिपोर्टिंग जोमात, तीन वर्ष अविरत काम, पण करवादलेपण नावालाही नाही. मधूनच कुसुमाग्रजांकडे जाऊन काही काळ सावलीला बसणं मात्र चालू. नाशिकला त्याचे खाण्याचे अतोनात हाल झाले. कधी सायंतारा, कधी श्यामसुंदर, जणू काही फिस्ट वाटाव्या अशा त्या जागा नि वेगवेगळ्या खानावळी. गावातल्या दहा बाय बाराच्या छोट्या खोलीत राहून सिंहस्थ कव्हर करणारा हा पत्रकार. या शहराच्या आवृत्तीसाठी संपादक विजय कुवळेकरांनी पुण्याहून त्याच्यासारख्या तरुण सहकाऱ्यांची टीम तयार केली.
नव्वदोत्तर शतक बदलाचं, जागतिकीकरण, उदारीकरणाचं, खाजगी दूरचित्रवाहिन्यांचं, वृत्तवाहिन्यांचं. राजीवचं लेखणीवर मात्र नितांत प्रेम. पुढे दैनिक सकाळ सोडून पुण्याच्या लोकसत्तेत झपाटून काम केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये तो लोकसत्तेचा दिल्ली विशेष प्रतिनिधी झाला. वय होतं केवळ सत्तावीस. तो काळ दिल्लीतल्या राजकारणाचा, प्रचंड घडामोडीचा. नरसिंहराव, वाजपेयी, देवेगौडा, इंद्रकुमार गुजराल, पुन्हा अटल बिहारी वाजपेयी या पंतप्रधानांची राजवट त्यानं जवळून पाहिली. दरम्यान पुण्यात युनिक फीचरमध्ये टोपण नावाने लिहित असताना जान्हवीशी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर विवाहात. जान्हवी मूळची बीडची, निरीश्वरवादी, बुद्धिमान तरुणी. पुण्याला विद्यापीठात राज्यशास्त्र या विषयात पदव्युत्तर पदवी. नरसोबाच्या वाडीला लग्न होऊन दोघं दिल्लीत दाखल झाले. जान्हवी खांडेकर पुढे मुंबई आकाशवाणीवर न्यूज रीडरनी ट्रान्सलेटर आणि त्यानंतर ज्ञानसाधनाची प्राचार्य आणि आज पार्ले टिळक संस्थेच्या पाच ख्यातनाम शाळा आणि महाविद्यालयांच्या त्या चीफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहेत. तेव्हा दिल्लीत पाच वर्ष काम केल्यावर पुण्याला विकास पत्रकारिताच करायची हा राजीवचा निश्चय पक्का होता. परत तो पुणे सकाळला आला. तेथून तारा या वाहिनीत ज्याचे प्रकाश बाळ मुख्य संपादक होते त्यांचा आग्रह झाल्याने असिस्टंट प्रोड्युसर म्हणून तो तिथं रुजू झाला. पण चुकीच्या आर्थिक नियोजनामुळे ही वाहिनीच बंद झाली आणि त्याच दरम्यान ई टी व्ही मराठीकडनं निरोप आला. त्या वाहिनीच्या मुंबई ब्युरोचे प्रमुख म्हणून त्याची नियुक्ती झाली. अडीच वर्ष तिथं कल्पक नियोजन त्यानं केलं. मुंबईला लोकसत्तेत तू निवासी संपादक म्हणून ये हे सांगणारे त्यावेळचे लोकसत्ताचे संपादक कुमार केतकर. पण आपल्याहून तिथं बरेच वरिष्ठ आहेत असं म्हणत लोकसत्तेच्या न्यूज सर्व्हिसचा हेड तो झाला. अनेक वेगळे प्रयोग करण्याचे स्वातंत्र्य त्याला मिळाले. पुढे तो निवासी संपादक देखील झाला. स्वतःच गाजलेलं सदर हार्ट टू हार्ट किती लोकप्रिय होते. The famous स्टुडिओच्या बाजूचा सँडविच विक्रेताही त्या लेखनावर फिदा होता. लिहिण्यातनं भरभरून देता येतं. प्रिंटमधील सर्व मुख्य संपादकांनी दिलेले संस्कार, ते संचित, जोडीला तल्लख स्मरणशक्ती, मुलाखती घेताना कधीही कागद पेनचा वापर नाही. हाच तो काळ जेव्हा स्टार न्यूज चोवीस तासची वृत्तवाहिनी अवतरली.
राजीवना बोलवलं गेलं. दोलायमान असलेल्या राजीवला या नवीन प्रयोगाला तू सामोरा जा म्हणत कुमार केतकरांनी पाठिंबा दिला आणि एक पर्व सुरू झालं. नाशिक सकाळला टीम उभी करणाऱ्या खांडेकरांनी स्टार न्यूजचीही टीम बांधली. स्टार नेटवर्कचं मराठीत स्टार माझा नामकरण झालं. बावीस तेवीस वर्षांची मुलं, त्यांच्याकडनं बातम्या ऐकण्याची सवय प्रेक्षकांना लावणं हे फार मोठं आव्हान होतं. त्यांच्यात उमेदनी ऊर्जा वाढवण्याचं काम व्यवस्थापन कुशल खांडेकरांनी केलं. त्यांच्या टीममधील कुणी पुण्याचा, कुणी कोल्हापूरचा, कुणी कोकणातला, कुणी घाटमाथ्यावरचा, पण मराठी भाषा बोलींसकट जगवायची, त्यासाठी भाषिक गंडाला या वाहिनीनं दूर ठेवलं.
एबीपी माझा हे फर्स्ट जनरेशन आहे आणि असे अजून नवीन जनरेशन्स येत राहतील. म्हणजे माझ्यासारख्या पण अनेक नवख्या मुलांना तुम्ही संधी दिलीत आणि बऱ्याच गोष्टी शिकवल्यात, त्याबद्दल thank you म्हणायचं की नाही किंवा आजच्या इंटरव्ह्यूबद्दल thank you म्हणायचं की नाही ते मला माहिती नाही, पण काय.
आपापली बोली घेऊन वार्ताहर बोलू लागले. तो लेहेजा आपलेपणाचा वाटला. तिकडे आटपाडीच्या शाळेतील सभागृहाला गावकऱ्यांनी हट्टानं राजीव खांडेकरांचंच नाव दिलंय. या साऱ्या गाववाल्यांना हा माणूस आपला वाटतो. आपल्या डेस्कच्या टीमला तो मोठ्या नावाजलेल्या लोकांसमोर आणतो. माझा कट्टा पाहताना याची प्रचिती सतत येत राहते. हे सगळे एका बाजूला चालू असताना राजू बालपणीच्या मित्रांशी व्हॉट्सअप ग्रुपवरनं संपर्कात असतो. यापैकी कोणी डॉक्टर, कोणी शेती करणारा, पण रोज रात्री एकमेकांशी बोलणं आणि आठवड्यातनं एकदा व्हिडिओ कॉल हेच त्यांचं आनंद निधान. माध्यम पत्रकारितेच्या अंधारात प्रेरणा देणारा हा सामान्य माणसांचा प्रकाश मित्रांसकट सर्वांना हवा हवासा वाटतो. दीनानाथ मंगेशकर पुरस्कार, एकमत पुरस्कार, देवर्षी नारद पुरस्कारासह असंख्य पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं गेलं आहे. मात्र कोणत्याही जातीय मंचावर पुरस्कार घ्यायला ते जातच नाहीत. हा आहे एक कुटुंब वत्सल माणूस. पत्नी जान्हवी, थोरली मुलगी जिजा जी ई एन टी सर्जन आहे, धाकटी कन्या जाई जिनं आत्ताच रंगभूमीवर भूमिका या नाटकातनं अभिनेत्री म्हणून पदार्पण केलं आहे. त्यांच्या समवेत तो छोटे मोठे प्रवास करतो. देशात परदेशात त्यांना पाहून ओ खांडेकर अशी हाक घालत आनंदानं वेडे होणारे त्यांचे फॅन्स ही त्यांची कमाई.
टीमचा लीडर म्हणून राजीव खांडेकरांच्याच नावावर मोहर का उमटते? तर आपल्या टीमचे प्रश्न निर्णय ऐकणारा आणि बाहेर चांगली संधी असलेल्यांना जाऊ देणारा बॉस कुणाला आवडणार नाही. मीच सतत नोकऱ्या बदलत होतो, त्यामुळे टीममधल्या कोणाला बाहेर जाऊ नका असं कसं सांगणार? असा लिबरल फेस असणारे खांडेकर ऑफिसमध्ये ते तसेच मोकळे ढाकळे. माझ्या प्रत्येक गोष्टीला आव्हान द्या, मला विरोध करा, मी जे बोलतो ती पूर्व दिशा समजू नका, हे स्वातंत्र्य टीमला देणारे. तिथला चतुर्थ श्रेणी कर्मचारी किंवा गाडीचा चालकही काय चांगलं काय वाईट हे त्यांना केबिनमध्ये येऊन सांगू शकतो. माध्यमात लीडर म्हणून काम करताना सहकाऱ्यांना फॉलोअर्स नव्हे तर लीडर्स म्हणून तयार करायचं असतं. त्यांच्या पुढे नव्हे तर मागे ठाम उभं राहायचं असतं. ही त्यांची कार्यशैली. माध्यम संस्था मोठी, आपण केवळ ती संस्थांनी लोकांना सांगणारा दुवा. त्यामुळे माध्यम संस्था मोठी व्हावी, दुवा नव्हे. आपण केवळ निमित्त मात्र, हेही विनम्रतेने सांगणारे राजीव
असं आहे की हे जे काही आहे चॅनलचं, हे जे यश आहे ते काही कोणा एका व्यक्तीच्या मुळं मिळालेलं नाही आहे. एक व्यक्ती काही करू शकते याच्यावर माझा विश्वास नाही आहे. शेवटी जे असतं ते टीम स्पिरिट असतं. संघभावना ही माझ्या मते फार महत्त्वाची असती आणि माझ्याच्या दृष्टीनं सगळ्यात माझाची स्ट्रेंथ जर काय असेल तर ही संघभावना, कल्पकता आणि नव्या आयडियाजना जे स्थान मिळत गेलं ती, तर त्याच्यामुळं ते जे यश आहे ते सगळ्यांचंच आहे आणि त्याच्यामुळं मीच उलट असं म्हटलं पाहिजे की तुम्हाला सगळ्या तरुण मुलांचं thank you.
वरवर शांतपणे स्टार नेटवर्कमध्ये दाखल झाले असले तरी वर्तमानपत्रीय जिवंतपण या हलत्या डुलत्या बोलत्या पेटीतून केवळ दिवाणखान्यातच नव्हे तर सामान्य घराघरात कसं पोचेल याचा विचार करत राहिले. आज लक्षात येतंय की त्यांच्या वाहिनीवरील माझा कट्टा, मनसुद्ध तुझं किंवा भारतरत्न, सिंहासन हे माहितीपट किंवा दुष्काळाशी दोन हात यासारखे समाजसंवादी कार्यक्रम लोकांना का भावतात? त्यांच्या वाहिनीची लोकप्रियता का वाढत गेली? कारण लोकांना केवळ बातम्यांचा भडीमार नकोय, लोकांना विचार करायला उद्युक्त केलं पाहिजे.
आमिर
एक्चुअली मैं कहूंगा राजीव जी ने पानी फाउंडेशन को हेल्प नहीं किया है, उन्होंने जो उनको लगा इस इशू में करने के लिए उन्होंने वो किया है.
हाँ नहीं.
भले हम पानी फाउंडेशन है या आमिर खान बैठा है, I think that is, am I right? You help because you felt this is something important you want to do, which and I really appreciate that, Rajiv.
अभिरुची संपन्न करणारं आनंदाचं पान, माझाचं साहित्य संमेलन असेही अनेक कार्यक्रम असोशीने पाहणारे अनेक लोकांना, प्रेक्षकांना केवळ वनवे विचारांची रसद पुरवायला नको. आपण कुणाचं मुखपत्र म्हणून ओळख निर्माण करायला नको, कारण शेवटी सत्य एकच.
आपण लोकांना ओळख देऊ, मग लोक आपल्याला ओळख देतात. ओळख जी कधीच विसरता न येणारी असते.